नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मोठमोठे ब्रँड कलाकारांना आपला चेहरा बनवताना दिसतात, तर अनेक सेलिब्रिटी हे वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसतात. कोणाचा वाढदिवस, कोणाच्या दुकानाचं उद्घाटन किंवा कोणाच्या घरातला कार्यक्रम अशा ठिकाणी हे कलाकार विशेष पाहुणे म्हणून बोलावले जातात. अशाच एका कार्यक्रमाला गेलेल्या मराठी अभिनेत्रीला मात्र धक्कादायक अनुभव आलेला. ही अभिनेत्री म्हणजे प्रगल्भा कोळेकर. प्रगल्भा ही आंतरपाठ या मालिकेत दिसली होती. तिने नुकतीच गोष्ट फायद्याची या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली. यात तिने तिला आलेले इंडस्ट्रीतील अनुभव शेअर केले. यामध्ये बोलताना ती म्हणाली, सोनाराच्या दुकानाचं उद्घाटन होतं आणि आरती करायची होती. तेव्हा ते बोलताना त्यांनी विचारलं की तुमचा काय प्लॅन आहे. मी त्यांना म्हटलं की काही नाही, आता कार्यक्रम झाला, आता मी घरी जाईन, इतक्या लांब आलीये तर. त्यावर त्यांचं म्हणणं होतं की आपण काही प्लॅन करायचा का? मी म्हटलं कसला प्लॅन? तर ते म्हणाले की आपण कुठेतरी जायचं का? मी त्यांना म्हटलं तुम्ही मला असं का विचारताय? ती पुढे म्हणाली, त्यावर ते म्हणाले की आम्ही आधी ज्या अभिनेत्रीला बोलवलेलं त्या सगळ्याला ओके होत्या, हा परिणाम होतो. तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, पण त्यावरून आम्हाला जज करू नका. यासोबतच तिने तिला इंडस्ट्रीत आलेले काही अनुभवही सांगितले. ती म्हणाली, काही जण तू मुझे मिल, मैं तुझे स्टार बनाता हूँ या झोनमध्ये असतात. भेटल्यानंतर तुला काय आवडतं, कुठे फिरायला आवडतं, चल बसूया का, असं डायरेक्ट विचारतात. आपण आता भेटलो ना, आपली पहिली भेट आहे, मग हे प्रश्न का विचारताय? प्रगल्भा म्हणाली, कधी कधी ऑडिशनही होत नाही, नुसत्याच मीटिंग होतात. काही जण सिरियलचे दिवस कमी करू असं म्हणतात. माझं काम माझ्या जोरावर मी मिळवलंय, तू तुझं काम कर, मी घाबरत नाही, असा किस्सा तिने मुलाखतीत सांगितला आहे. प्रगल्भा सुंदरा मनामध्ये भरली मालिकेतही दिसली होती.